नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची, कारण आज रात्री राज्यातील विदर्भ व मराठवाड्यातील काही भागात सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. सध्या राज्यातील काही भागात मान्सूनपूर्व पावसाला पोषक वातावरण तयार झाले. तर सध्या विदर्भ व मराठवाड्यातील दक्षिण भागात पावसाचे ढग एकवटण्यास सुरुवात झाली. परिणामी आज रात्री विदर्भ व मराठवाड्यात सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार सध्या मान्सून वारे केरळपर्यंत दाखल झाले असून पुढील 3 दिवसात मान्सून कर्नाटक राज्यापर्यंत दाखल होईल असे म्हटले. आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या प्रामुख्यानं दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. पावसाची ही खबरबात आज विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा व मराठवाड्यातील लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.